नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर निघालेत बाहेर आता, संध्याकाळचे सव्वा आठ वाजलेत, सव्वा आठ वाजले आणि दिवाबत्ती वगैरे कधीच झाली, चहा पाणी झाला, बाकी छोटे मोठे कामं होते ते आवरून घेतले सगळे. आणि साहेब आलेत आता, ते बाहेर उभे राहिले. जाते जरा छोटीशी काहीतरी खरेदी करायची, एकदम जास्त काही नाही आहे, एकदम थोडंसंच आहे, पंधरा वीस मिनिटाचं काम आहे, जाऊन येते. तर चला आता जाते आणि काय घेणार आहे काय नाही तुम्हाला दाखवते.
नाही येणार.
हे तिन्ही पण अजून काय पाहिजे?
यातले कुठले कलर आहे अजून?
इसमें लाईट कलर सब है.
तो जरा तो ग्रीन मध्ये दिसतो तो दाखव जरा.
कुठला?
खाली खाली खाली, हा बाहेर चांगली दिसते हे पण आहे ना साहेब?
हम्म.
ही चांगली दिसते का ती चांगली दिसते?
ही चांगली आहे, जाऊ दे, कसं होतं. आहे खाली जा इकडचं. हा ठीक.
तर ताई नो मी आलेत घरी, कधीचे आले पण बाजूच्या आजी बोलत बसल्या, खूप वेळ गेला, पंधरा वीस मिनिटं त्यातच गेले. आणि आता एक भाजी बनवायची, पण ती आता उशिरा बनवते. बघा आता हे काय काय आणलंय ते तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या या दोन साड्या आणल्यात आणि खायचं वगैरे आणलेत. हे आमचं ठरलेलं दुकान आहे पंढरीनाथ. हे बघा, हे नेहमीचं दुकान इथं घेतल्यात. आणि हा एक डार्क कलर आहे, राणी कलर, आणि हा थोडासा असा लाईट लाईट नाही डार्कच आहे, पण जरा वेगळा घेतलाय हा पोपटी कलर घेतलाय. चला ताईंनो, आता ही साईडला ठेवून देते आणि भाजी बनवून घेते. आणि आता काय सकाळचं काय रुटीन असेल तुम्हाला भेटते आता मी सकाळी. तोपर्यंत तुम्ही सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ.
तर रात्री तुम्हाला साड्या वगैरे दाखवल्या, त्यानंतर भाजी वगैरे बनवली, पण काही दाखवलं नाही का आता आपली नॉर्मलच काहीतरी <laughs> टमाटे चटणी वगैरे बनवायची होती म्हणून नाही दाखवलं, कारण अगोदर दाखवली. आणि आता सकाळचं पण तिथे डब्बा वगैरे झालेत सगळं, बाकीचे कामं सगळे करून घेतले. क्लिनिंग काही नाही, काल जी केली मी दुपारी क्लिनिंग, आज मी काही केले नाही, फक्त ताईंनी येऊन ताईंचे कामं करून गेले. आणि आता सगळं झाल्यानंतर ताई गेल्यानंतर मी सव्वा बाराला सुरुवात केली बघा व्हिडिओला. आणि आता काय बनवायचं ते दाखवते तुम्हाला मी. हे बघा आता मेथीची भाजी बनवायची, इथं खूप वेळा दाखवली पण ठीक आहे आता बनवते. तर दीदीला सकाळी पिवळी बटाट्याची भाजी चपाती करून दिली, भात झालाय, चपात्या आणि इकडे शेंगदाणे वगैरे भाजून झालेत. आणि आता करायची मला आज सांडग्याची भाजी, खूप दिवस झाले सांडगे नाही खाल्ले. आणि बघा हे काढलेत मी उद्यासाठी, ही आपली चण्याची डाळ जी हरभरा डाळ आहे ती काढून ठेवली का उद्या मला सकाळी लवकर दीदीला पोळ्या बनवून द्यायच्या आहे ऑफिसला तिला, तर उद्या इतकं सकाळी होणार नाही, तर मी आता पुरण बनवून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर आता ह्या दोन वाट्या मी डाळ घेतली, बघा ही एक वाटी घेतली आणि ही एक, एवढे दोन वाट्या डाळ घेतली. आता ही शिजायला घालते मी आणि मग सांडग्याची भाजी आणि मेथीची भाजी तुम्हाला दाखवते. त्या अगोदर पहिले शेंगदाणे तिकडे थंड व्हायला ठेवते, कारण शेंगदाणा कूट राहिला नाहीये, हे काढून घेते आणि थंड झाले तर मला सालं काढायला होते. तोपर्यंत मी तुम्हाला मी दाखवते. यामध्ये कुकरमध्ये मी दोन तांबे पाणी टाकते, कारण आता ट्रायपॉड मी लावला नाही अजून. दोन वाटे डाळ घेतली मी, तर हे दोन तांबे पाणी घेतलंय. इथे बघा थोडीशी हळद घातली, किंचित हळद घातली, थोडंसं तेल घातलंय. आणि आता ही डाळ धुवून मी यात टाकणार आहे, स्वच्छ पाण्यात धुवून घेतली. घरची डाळ आहे आपली, तर मागे बोलली सासूबाईने हरभरे घेऊन मला डाळ करून दिलेली, याची घरची डाळ आहे आपली छान. आता हे धुवून मी कुकरला याच्या जवळजवळ सहा शिट्ट्या करणार आहे. ह्या कुकरमध्ये थोडं उशिरा शिजतं, सहा शिट्ट्या करून घेते याच्या मी आणि बाकीची भाजी तयारी करून घेते. हे बघा पुन्हा म्हटले काहीतरी गडबड व्हायला नको, मी डाळ धुवून यामध्ये घातली आणि आता याला मी झाकण लावून देते. झाकण लावून सहा शिट्ट्या करते, तोपर्यंत जी मला सांडग्याची भाजी बनवायची त्याची तयारी करून घेते. बघा तिकडे कुकर होतोय, तोपर्यंत मी हे जे आपले सांडगे आहेत, म्हणजे वड्याच बोलतो आम्ही, पण कोण कोण सांडगे बोलतोय, थोडेसे भाजून घेते बारीक गॅसवर. बघा आता हे वड्या मी भाजून अशा घेतल्या, वड्याच बोलते मी, सांडगे खूप वेळा सांगितले, वड्या अशा भाजून घेतल्या, साईडला काढून घेतल्या. आणि मेथीची भाजी बनवायसाठी आता इथे हे दोन चमचे भर जिरे मी फोडणीत घातले. आणि इकडे बघा लसूण, जिरं, मिरची आणि शेंगदाणे, आणि हे थोडासा लसूण असा पकड्याने चेचून घेते आणि फोडणीमध्ये टाकते, असं चेचून टाकला. ही मेथीची भाजी धुवून ठेवली, अंदाजाने मीठ घातलं इथे, एक चमचा भरून घातलंय, कारण भाजी शिजून कमी होणार. आणि भाजी परतते तोपर्यंत हे मी मिक्सरला जाडसर बारीक करून घेते. असं एकदम बारीक नाही करायचे, जाडच ठेवायचे. बघा अशी भाजी ही छान शिजली एकदम. आणि हे जाडसर असं शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, जिरं बारीक करून घेतले. हे खूप वेळा दाखवली मी भाजी. आणि इकडे कुकरच्या बघा पाच शिट्टी होऊन मी सहा व्हायच्या आत थोडंसं बारीक ठेवलंय. बारीक याच्यावर एक शिट्टी होऊ देणार आहे, कारण त्या कुकरमध्ये लवकर शिजत नाही पटकन काही. भाजी एकदम सुकी झाली छान, एकदम सुकी नाही, थोडीशी ओली राहू दिली, एकदम सुकी नाही पाहिजे, जर असं थोडीशी ओलसरपणा पाहिजे बघा. आता ही काढून घेते आणि ह्याच कढईमध्ये मी भाजी बनवते पुन्हा. हे बघा भाजी झाली, काढून घेतली आणि इथे पुन्हा तीच कढई धुवून घेतली आणि गरम व्हायला ठेवली बघा. आता इथे घालते थोडंसं तेल, थोडं तेल मी हे आपले वड्या भाजताना पण टाकले जरासं. इथे थोडासा लसूण चेचून घेतलाय, कारण वड्यांमध्ये बघा लाल सुकी मिरची, लसूण, जिरं घातलेलं असतं, मीठ वगैरे. तर आता इथे मी दोन कांदे कापून घेतले आणि थोडीशी फोडणी करते. इथे अर्धा चमचा मोहरी घातली, जिरं असतं वड्यांमध्ये म्हणजे सांडग्यांमध्ये, एक चमचाभर जिरं घातलं मी बघा. मोहरी तडतडली, जिरं टाकलंय आणि हा लसूण चेचून ठेवलाय मी. कढीपत्ता पण नाही राहिला आणि कोथिंबीर पण नाही राहिली ताईंनो घरात. आज आणतील साहेब सांगितले मी, मी काय तिथं गेलेच नाही आणायला, रात्री गेले साड्या आणायला पण काही आणलं नाही मी. लसूण तडतडला, आता हे कांदा टाकते. कांदा चांगला परतून घेते. कांदा परतला ताईंनो. आणि बघा हा तुम्हाला मी दाखवलेला सासूबाईंनी मला जे वाटण करून दिलेलं, हे वरती फ्रीजरला होतं त्यांनी, रात्री मी नॉर्मलला काढून ठेवलंय बघा. बाकीचं वापरून झालं आणि एवढंच राहिलं, पण उद्यासाठी मी थोडं आमटीला पण ठेवणार. याची आमटी खूप छान होती भाजलेल्या कांद्याची, म्हणून आता थोडंसं वाटण घेणार आहे मी ते एक चमचाभर वड्यांमध्ये टाकायला. असल्या वड्या साहेबांना खूप आवडतात, जे सांडगे म्हणते ते. आता इथे बघा एकदम थोडीशी किंचित हळद घातली मी, कारण मसाल्यात वाटणामध्ये हळद आहे. एव्हरेस्टचा आपला हा गरम मसाला आहे. आणि हे थोडंसं तिखट, कारण हिरवी मिरची आहे वाटणामध्ये. अर्धा चमचाच फक्त आपलं तिखट घेतले आणि कलर थोडा सुंदर कलर यावा म्हणून अर्धा चमचा काश्मीरी पावडर आणि ध कोथिंबीर आहे वाटणात म्हणून अर्धा चमचा मी धना पावडर घेतली ताईंनो. आणि ते हे बघा हे गरम पाणी करून ठेवलेलं आहे मी, हे थोडंसं गरम पाणी त्यात घालते थोडंसं. हे बघा एक चमचाभर फक्त वाटण घातले मी इथे, पातळ करायचे तशा, हे उद्या आमटीसाठी पाहिजे मला म्हणून मी ठेवलंय. हे थोडंसं परतून घेते तेलामध्ये. हे बघा मसाल्याला अगदी छान मस्त तेल सुटले, कारण सासूबाईंनी एवढं तेल वगैरे टाकून छान परतून दिलेला होता. आणि आता मी आपलं थोडंसं तेल घालून फोडणी घातली. हे बघा अगदी छान मस्तच तेल सुटले. आता हे जे मी वड्या भाजून ठेवले ते टाकते यात.
कोणी उकळी पण काढतं, कारण मी गरम पाणी केलेलं आहे, आता उकळी काढायची गरज नाहीये. थोडंसं मिक्स करून घेते. वाटणाला आणि वड्यांना मीठ आहे, तर अंदाजाने मी थोडंसं बघा छोटा चमच्याभर म्हणजे समजा अर्धा चमचा मीठ घातलंय मी ते. वाटणामध्ये पण मीठ आहे आपले आणि वड्या बनवताना मीठ घातलेलं राहते. आता ह्या थोड्याशा परतून घेतल्या आणि हे जे गरम पाणी आहे हे टाकते मी. पूर्ण एक तांब्या पाणी टाकलेत मी. आता वड्या शिजायला पाणी लागणार आहे. अजून थोडंसं मी अर्धा ग्लास गरम पाणी करून पुन्हा टाकते आणि आता याच्यावर झाकण ठेवणार आहे. हे बघा मी थोडंसं पाणी गरम करून घेतलंय आणि अर्धा ग्लासभर पाणी घातलंय बघा. शिजायला पाणी लागणार आहे. आणि आता असं वाटतं थोडंसं मीठ कमी होईल, अंदाज दिसतोय जरासं मीठ कमी होईल. पुन्हा थोडंसं मीठ घातले मी. ही काळ्या मसाल्याची वड्याची भाजी, सांडग्याची भाजी समजा, अशी छान पातळ आहे. आता शिजोपर्यंत, कारण शिजायला वेळ लागणार थोडासा. अगदी दोन मिनिटासाठी झाकण ठेवते. छान कलर आलाय. दोन मिनिटभर झाकण ठेवते. भाजी होते तोपर्यंत आता बघूया आपण कुकर. दोन तांबे पाणी घातलेलं बघा डाळीला मी. आपली घरची डाळ आहे, काहीच प्रॉब्लेम आला नाही तिला बघा. एकदम भारी शिजली, अशी मऊ शिजली एकदम. आता हिला मी चाळणीत काढून घेते. खाली कढई ठेवली आणि ओतून घेते. याचं थोडंसं पाणी निथळतंय, असं निथळू देते. हे पाणी उद्या आमटीला कामं येणार, फ्रीजमध्ये ठेवून देणार. एक किलो गूळमधला मी अर्धा किलो वापरलेला आहे आणि हा अर्धा किलो आहे अजून समजा. हा अर्धा किलो गूळ मी कट करून घेते आता इथे. पाणी थोडंसं निथळतं डाळीचं, तोपर्यंत याला मी असं कापून घेते. हे बघा भाजी आता जवळजवळ झालीच आहे. एकदा मी चेक केलीत, थोडेसे शिजायला बाकी आहे, थोडीशी बाकी आहे. तर आता हिला मी उतरून ठेवते इकडे ह्या गॅसवर. अर्धा किलो गूळ होता त्यातून एवढा ठेवलाय आणि म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडा कमी घेतलाय, पाव किलो जास्त घेतलाय, अर्धा किलोला कमी घेतलाय. तर हा ठेवते साईडला. आता वाटीचं वगैरे नाही मला काही समजणार यामध्ये. हा कापून ठेवलाय साईडला. आणि बघा आता हे पुरण जे पुरण आहे यातलं पाणी छान नितळलंय. आता हे पुन्हा कुकरमध्ये टाकते. आणि आपलं हे मॅशर आहे बघा, हे पुरण बारीक करायचं मॅशर आहे, याने असं छान बारीक करून घेते. याने थोडीशी घोटून घेते अशी डाळ, लगेच होती, छान शिजली लगेच होती बघा. असं बारीक करून घेते, छान अशी बारीक करते पुन्हा अजून थोडीशी.
जेवढी बारीक करता तेवढे म्हणजे वाटायला प्रॉब्लेम येत नाही. चांगली छान अशी बारीक करून घेते. आणि छान आता एकदम अशी बारीक झाली आता डाळ, एकदम बारीक झाली आहे. तुम्ही आपल्या दुसऱ्याने पण करू शकता ते बघा, असे आपले जे पावभाजीचं वगैरे असतंय ना, याने पण करू शकतात, त्याने पण होते. चला ठीक आहे. आता इथे हा टाकते मी गूळ, हा अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी गूळ आहे तो टाकते. गूळ घातला यामध्ये आणि आता याला जरा असं परतून घेते. थोडीशी मी एक चमच्याभर साखर पण घालणार आहे, पण थोडं गूळ वितळू देते पहिला. चांगला मिक्स करून घेते. इथे मी सुंठ पावडर काढून ठेवली, काळी मिरी पावडर काढून ठेवली थोडीशी पुरणामध्ये घालायला, आणि थोडीशी वेलची पावडर आणि जरासं चवीपुरतं मीठ, हे सगळं इथे काढून ठेवलंय, म्हणजे आठवणी टाकायला होतं. बरोबरच एक मी हा मोठा चमचा भरून साखर घालणार आहे. दोन्हीची चांगली चव येते. बस झाली एक चमचा भर. पुन्हा चांगलं मिक्स करून घेते. गूळ साखर घातली असं पातळ होतंय, पण ते घट्ट होत चालतं, काही घाबरायचं नाही ताईंनो. ज्या नवीन करत असेल, बाकीच्या ताईंना तर माहिती आहे, मला पण काही एवढं प्रॉपर येत नाही, पण मी दाखवते तुम्हाला जसं मी करते तसं. तर बघा हे चांगलं असं वितळू देते. हे बघा असं पूर्ण मिक्स झालंय सगळं, गूळ आणि साखर त्यामध्ये पूर्ण मिक्स झाली, असं छान पातळसर आहे. आता त्यामध्येच बघा आपल्याला हा छोटा चमचा आहे, हा अर्धा अर्धा चमचा घातलाय मी, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातली. कोणाकोणाला पुरणपोळी प्रॉब्लेम येतो, माझे तर सांधे दुखतात ताईनो, तरी पण मला आवडते म्हणून खाते. आणि मोठा चमचाभर मी चांगला, म्हणजे चमचा छोटाच आहे पण चांगला भरून घेतलाय बघा ताईनो. सुंठ पावडर, सुंठ पावडर घेतली आणि थोडंसं मीठ, अर्धा चमच्याला कमी मीठ घेतलेत मी. आणि वेलची पावडर अर्धा चमचा वेलची पावडर. दीदीला जास्त वेलची आवडत नाही, सुंठ चालेल पण वेलची नाही. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बघा, एक जीव करायचा याला एकदम, आणि दोन मिनिटभर राहू द्यायचं गॅसवर. मी आता फास्ट गॅस केले ताईनो, फास्टवर पटकन परतून घेते मी. आता एक मिनिटभरासाठी मी गॅस बारीक केलाय. आणि ते जे आपलं तूप आहे, हे गोवर्धनचं तूप आहे, हे मी छोटे दोन चमचे भर तूप घातलं यामध्ये. तूप घातल्याने खूप छान चव येते याची. नसल टाकत ताईनो टाकून बघा, खूप भारी लागतं बघा.
पुन्हा एक मिनिटभर असं मला परतून घ्यायचंय अजून. कलर बघा एकदम सुंदर कलर आलाय. थोडंसं परतून घेते कारण अजून झालं नाही बघा. हे उलथाना पडतं इकडे बघा, थोडं स्लो अजून येतंय, स्लो स्लो खाली एकदम प्रॉपर असं पाहिजे, अजून झालं नाहीये. हे बघा आता आपलं पुरण एकदम बरोबर झालंय, कारण एकदम घट्ट येतं वाटायला प्रॉब्लेम येतोय. कुकरला खाली मी अजिबात लागू नाही दिलंय बघा, सगळं छान असं मिक्स झालंय. आता बरोबर उभं राहते बघा उलथाना. आता याच्यावर मी चाळण ठेवते. टोप घेतला मी, एक टोप घेतलाय, टोपावर चाळण ठेवली, जी पुरणाची चाळण असते आपली. थोडं थोडं काढून घ्यायचंय आणि बाकीचं झाकून ठेवायचं गरम गरम. तुम्हाला पाहिजे असेल तर याने पण करू शकता, याने पण होतं पटापट, चटका वगैरे बसत नाही, फटाफट होतं बघा. आणि कोणाला नसेल, कोणाकडे नसेल तर एक ग्लासाने पण असं करू शकतात. मी याने करून घेते फटाफट. याने दाब चांगला बसतो आणि पुरण पटकन लगेच बारीक होतं, अजिबात डाळिंबी राहत नाही बघा. आणि पुरण पण छान पडते, एकदम बारीक होतं, एकदम बारीक, एकदम बोलतात ना पेड्यासारखं. तूप घातल्यानंतर ना खूप भारी येतं होतं पुरण, तुम्ही टाकून बघा ताईंनो. आता हे सगळं राहिले ते करून घेते मी फटाफट. असं गरम असेल ना पुरण, असं झाकून ठेवलं ना फटाफट होतं. थंड झाल्यावर जरा डाळिंबी कडक होती ती, असं करून घेते पटकन. छान शिजलेलं मी चांगल्या सहा शिट्ट्या करून घेतल्या ताईंनो, पाच मोठ्या गॅसवर केल्या आणि एक एक शिट्टी जी आहे बारीक गॅसवर केली. आणि पुरण परतवताना मी अजिबात कुकर लागू नाही दिलं बघा, कानेकोपर थोडंसं किंचित लागलेलं आहे, अजिबात लागून नाही दिलेलं मी. आणि यांनी एवढं भारी होतं ना पटकन. आणि भांडीवाले दुकान भेटून जातं ताईंनो, ज्यांना माहीत नसेल, आपलं भांडीवाल्याचं दुकान असते तर भेटून जातं इझिली, काही प्रॉब्लेम नाही. तर आता हे काढून घेते बघा असं सगळं. हे आता मी थोडंसं थंड करून हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे उद्याला मला सकाळी दीदीला बनवायचे आहेत पोळ्या लवकर. हे बघा अजिबात जाड नाही, घट्ट नाही, काही नाही, खूप असं एकदम मऊ झाले. असं पुरण शिजवलं ना तर काहीच प्रॉब्लेम येत नाही पोळीला. तर हे ठेवून देते मी डब्यात घालून, थोडं थंड करते आणि मग फ्रीजला ठेवते. वरती फ्रीजरला नाही ताई, नॉर्मलला ठेवणार आहे थंड झाल्यानंतर. तर हे काढून घेते पहिलं आता, मग तुम्हाला भाजी वगैरे दाखवते. तर बघा ही अशी भाजी मी टोपामध्ये काढून घेतली लगेच. अशी काळ्या मसाल्याची सांडग्याची भाजी बोला, वड्याची भाजी बोला, आम्ही वडेच बोलतो, वड्या, वडे नाही आहे ताईंनो, वड्या. आमच्या गावचा जो शब्द आहे तोच मी तुम्हाला सांगते, वड्याच. आणि ज्यांना नाही माहिती त्यांना सांडगे सांगते असे.
ही काळ्या मसाल्याची भाजी झाली. साहेबांना खूप म्हणजे खूप आवडते ताई नो, म्हणून मी बनवलीत. उद्या पण मसाल्याचं होणार आहे, पण ठीक आहे, असू द्या. आणि हे जे आहे आपलं डाळीचं पाणी निघालेलं, हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि एक झाली हिरवी भाजी, ही मेथीची भाजी. पुरण बघा असं काढून मी डब्यात ठेवलंय आणि ही वरतून अशी चाळण ठेवली, म्हणजे तिकडे ठेवणार पंख्याखाली. इथे ही दीदीची सकाळची बटाट्याची भाजी तिला केलेली, भात आहे, चपात्या आहे. आज ह्या डब्यात ठेवल्या चपात्या, त्याचा डबा घासायला दिलाय. आता लसूण वगैरे सोलून ठेवला, वाटणाची तयारी करायची. आणि इकडे बघा आता एवढे मला भांडीत घासायला, हे सगळं मला घासायचंय. ताई घासून गेल्या, आता हे सगळं मला आवरायचंय. आणि बघा असं जर अगोदर आपण तयार करून ठेवलं ना पुरण वगैरे, तर सणाच्या दिवशी अजिबात गडबड होत नाही ताईनो. आता मी संध्याकाळी बघा जे आणि पण मला वाटण करायचं आपल्या रेग्युलर भाज्यांना, ते वाटण करणार, कुरडई वगैरे तळून ठेवणार आहेत. जे काय सकाळची तयारी असते बऱ्यापैकी मी करून ठेवणार, म्हणजे सकाळी उठलं घाई गडबड नको जास्त. चला ठीक आहे, आता या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.